या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना या आजाराच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊन काळात बांधकाम व्यवसाय ठप्प झाला आहे. त्यामुळे बांधकाम करणाऱ्या मजुरांवर उपासमारीची वेळ आल्याने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील कालभैरव मंदिरासमोर साखरचंद संकुलाचे काम बंद पडल्याने या कामाचे ठेकेदार मोहम्मद मंसुरी व प्रमोद लचके यांनी आपल्या साईडवरील मजुरांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करत संकटसमयी देखील त्यांच्या पाठीशी उभे असल्याचे दाखवून दिले. दिवसभर काम केले तरच यापैकी अनेकांच्या घरात चुली पेटतात. देशभरातील संचारबंदीचा फटका बांधकाम क्षेत्रातील मजुरांनाही बसला आहे. सिन्नर शहरातील गेल्या 125 वर्षापासूनची साखरचंद गिरणी ही सर्वांना परिचित होती. मागील वर्षी ही गिरणी पाडून या जागेवर साखरचंद संकुलाची निर्मिती होत आहे. कोरोना या व्हायरसमुळे संचारबंदी लागू झाल्याने येथील बांधकाम बंद पडले. येथील बांधकाम ताज मोहम्मद मंसुरी हे करत होते. काम बंद झाल्याने त्यांच्या विविध ठिकाणच्या साईडवरील मजुरांचे हाल बघून त्यांनी स्वतः पुढाकार घेत इतरही साईडवरील मजुरांसह सर्वांना सईद मंसुरीच्या साथीने प्रत्येक मजुराला 5 किलो तांदूळ, 1 किलो गोडतेल, 2 किलो बटाटे, कांदा, 1 किलो तूरडाळ, 1 किलो मसूर डाळ, अंगाचे साबण, कपड्याचे साबण, भाजीपाला आदींचा संग्रह करून त्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्रमोद लचके, प्रवीण लचके, ताज मोहम्मद, सय्यद मंसुरी, सईद मंसुरी, राजू सिरसाट आदींसह काव्या कन्स्ट्रक्शनचे कर्मचारी, कामगार उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आमचे सेटचे काम चालू आहे. साखरचंद सेट म्हणून त्यांचे साईट चालू आहे गिरणीचे. इकडे आमचे छत्तीसगडचे, UP बिहारचे लेबर आहे, त्यांना काय खायला काही नाही आहे. सेटचे कडून थोडाफार मदत केले आम्ही. मी साईड इन्चार्ज आहे. त्यांना त्यांच्यामुळे सेटमुळे थोडाफार सहकार्य केले.
लचके सेठ की साइट चालू है हमारे आणि हमारे छत्तीसगढ़ के लेबर है सब, उन्होंने सब सामान लेके दिया, उनको बांटने के लिए बांटा.
सिन्नर गावात माझी आणि आमच्या बंधूंची एक साखरचंद शेठ संकुल म्हणून साईड चालू आहे. त्याच्यावर सगळे बाहेरगावचे <clears throat> मजूर कामाला आहे. एक कोरोनाच्या पार्श्वभूमीवर त्यांचं एक काहीतरी आपण दातृत्व लागतो ह्या हिशोबाने मी त्यांना थोडीशी एक मदत म्हणून <clears throat> सहकार्य केलं.